आज आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांचा तिसावा वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त आपण कुटीर रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे वाटप केलेले आहेत. आणि हे जे राष्ट्रीय कार्य आहे चर्मकार संघटनेचं, या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब हे संस्थापक अध्यक्ष असून ते भारतभर भ्रमण करतात, राज्या राज्यांमध्ये समाजाचं कार्य करतात आणि समाजाला जोडण्यासाठी अहोरात्र कष्ट करतात. ही एक राज अराजकीय संघटना असून सुद्धा एवढ्या नावारूपाला ही संघटना आणणं म्हणजे खूप जिकरीचं काम आहे. आणि त्यांना साथ देणारे आमचे आदरणीय आप्पासाहेब भानुदासजी विसावे यांचा पण सिंहाचा वाटा आहे. तसेच आमचे पांडुरंग अण्णा यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आणि पारोड्या तालुक्यातील युवा अध्यक्ष झालेले माजी नगर अध्यक्ष पिरणभाऊ अनुष्ठान, दीपक भाऊ अनुष्ठान यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. तसेच तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेले आदरणीय दयाराम मोरे यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. तसेच लक्ष्मण माले, चिमन कारेसर, दोडे फोडेसर, रतिलाल मोरे, आयरे बापू, दिगंबर आठवले असे सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि ते अहोरात्र हे सुद्धा आम्ही कार्यकर्ते सुद्धा राष्ट्रीय कार्यासाठी, चर्मकार संघटनेसाठी अहोरात्र झटत असतो. आणि जिथं काही अन्याय अत्याचार होत असेल त्या ठिकाणी ही संघटना आवर्जून उभी असते. फक्त ही संघटना चर्मकार संघटनेसाठी लढत नसून सगळ्या समाजासाठी सुद्धा ही कार्य करत असते आणि विविध प्रकारचे शैक्षणिक कार्य सुद्धा करत असते. म्हणून अशा या आमच्या राष्ट्रीय चर्मकार संघटना खूपच महत्वाचं योगदान कार्य करत आहे आणि आम्ही विविध प्रकारचे शैक्षणिक कार्य सुद्धा करत असतो. तसे या या ठिकाणी आम्ही फळ वाटप केलेले आहे. म्हणून म्हणतात संत रविदास महाराज म्हणतात, ऐसा चाहू राज में जहा मिले सबन को अन्न, छोटे बडे सब सम रहे रविदास प्रसन्न. या उक्तीप्रमाणे, या घोषवाक्याप्रमाणे राष्ट्रीय चर्मकार संघटनेचं काम सुरू आहे. आणि या संताच्या कार्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेला घेऊन सुद्धा आम्ही राष्ट्रीय चर्मकार संघटना हे कार्य करत आहोत. आणि याला आम्हाला पाठबळ देणारे म्हणजे आमचे आदरणीय बबनराव घोलप साहेब यांच्यामुळे हे सगळं कार्य शक्य होत आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.